नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, आमच्या आमचे लाडके मित्र बोडके दादा यांनी आम्हाला त्यांच्या गणरायाच्या दर्शनासाठी निमंत्रित केलं. त्याबद्दल प्रथमतः त्यांचे खूप खूप आभार आणि गणराया चरणी हीच प्रार्थना करतो की सर्वांना सुख, शांती आणि शांतता लाभो. कोपरखैरणेमधील सर्व कोपरखैरणे घणसोलीमधील सर्व नागरिकांनी गणेश अ, विसर्जन दरम्यान आणि उत्सवादरम्यान वाहतुकीचे नियम पाळावेत आणि जास्तीत जास्त वाहतूक पोलिसांना सहकार्य करावं.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.